नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
मन, बुद्धी, शांती जीवनासाठी योग अंगीकारणे ही काळाची गरज. मुख्याध्यापक RM Pakale. बोरगाव येथे विविध शाळेत आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. शालेय जीवनात विद्यार्थ्यांना विविध कला जोपासण्याबरोबरच योगाचे ज्ञान असणं आवश्यक आहे. विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक दृष्टिकोन निर्माण व्हावा व धगधगत्या जीवनात विद्यार्थ्यांना मोबाईलबरोबरच मन, बुद्धी, शांती मिळवण्यासाठी योग शिक्षण घेणं गरजेचं आहे, असं मत PM Shri Marathi सरकारी प्रायमरी शाळेचे मुख्याध्यापक श्री पकाले सर यांनी केले. ते आयोजित आंतरराष्ट्रीय योग दिन कार्यक्रम दरम्यान बोलत होते. 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन निमित्ताने बोरगाव येथील अंतर्गत येणाऱ्या सर्व शाळेत योग दिन साजरा करण्यात आला. यामध्ये श्री विद्यासागर शिक्षण संस्था, KS Patil high school, Shri Arihant rural development संचलित सर्व शाळा, अहिंसा इंग्लिश मीडियम स्कूल, सरकारी प्रायमरी शाळेत आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. भारतात प्राचीन काळापासून योगकला अस्तित्वात आहे. विविध साहित्य, शालेय पाठ्यपुस्तकात देखील योगाचं महत्त्व सांगण्यात आलं आहे. योगकला ही भारतीयांना मिळालेली एक पर्वणीच आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षणबरोबरच योगकला आत्मसात करावी, असं आवाहन बोरगाव येथील आयोजित योग कार्यक्रमात सांगण्यात आलं. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.